शाहूवाडी तालुक्यामध्ये डोंगराच्या कुशीत धोपेश्वर मंदिर हे एक जुने मंदिर, पुराणकालीन मंदिर वसलेले आहे आणि पावसाळ्यात इथे सुंदर असं वातावरण असतं. डोंगरावरून येणारे पाण्याचे धबधबे इथे मंदिराच्या आजूबाजूला पडत असतात आणि मंदिराच्या मागे एक गुहा आहे, त्यामध्ये पाण्याचं कुंड आहे आणि नैसर्गिक असं डोंगरातलं पाणी हे ह्या संपूर्ण मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला त्यात पाण्याच्या धारा लागलेल्या असतात. आम्ही हे मंदिर पाहायला आलेलो आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे काम सुरू आहे आणि बरेचसे मंदिराचा भाग बराचसा नवीन दगडामध्ये बांधकाम सुरू आहे. आपण समोर पाहत आहात ही पाण्याची गुहा आहे आणि यामध्ये आत एक शिवलिंग देखील आहे. तर असं हे धोपेश्वर म्हणजे शंकराचं मंदिर या शाहूवाडी तालुक्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. आपण ज्यावेळी मलकापूरहून आंब्याकडे जातो त्यावेळा वारुळच्या अलीकडे एक 5 किलोमीटर अंतरावर डावीकडे कासार्डे फाटा आहे आणि त्या कासार्डे गावाच्या पुढं डोंगरावर हे धोपेश्वर मंदिर आहे. जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला वनराई खूप छान आहे आणि वळणावळणाचा व जंगलातील रस्ता आपल्याला खूप आकर्षित करतो. आपण समोर पाहत आहात ही धोपेश्वरची म्हणजे शंकराची मूर्ती आहे आणि या मंदिरामध्ये जुन्या काळातल्या काही दगडी मूर्तीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर असं हे शाहूवाडी तालुक्यातील धोपेश्वर मंदिर मुख्य रस्त्यापासून साधारण 5 किलोमीटर आत जंगलात आहे आणि श्रावण महिन्यामध्ये इथे खूप गर्दी असते. प्रत्येक श्रावण सोमवारी इथे या भागातील नागरिक येतात आणि इथे आपला उत्सव साजरा करतात. तर आपण ज्यावेळी कोल्हापूरहून रत्नागिरीला जाल त्यावेळी मलकापूर गेल्यानंतर डाव्या बाजूला कासार्डे फाट्यावरून आत जाऊन हे धोपेश्वर मंदिर अगदी जरूर पाहावे. धन्यवाद. व्हिडिओ घेतो म्हणजे यूट्यूबला येईल.
नाही, एक रेग्युलर मारा की.
हां,
आधी रेग्युलर मारा मग युट्यूबला.
आणि हे करा, सेल्फी घ्या, म्हणजे सगळ्यांचा तुमचा पण येतो.
बाकी नाही तर चालणार.
नाही, एवढे फोटो काढले खरं ग्रुप फोटो राहिला होता, तो झाला.
काढला, मस्त झाला.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा.
पाठवला. हो.
धन्यवाद.